सूरज, निक्की आणि अभिजितचा एक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. यामध्ये अभिजित सूरजला म्हणतो, बिग बॉस नंतर सुद्धा आम्ही तर तुला फॉलो करूच, मी तर तुला फॉलो करेनच. यावर सूरज सुद्धा म्हणतो, मी तुम्हाला सगळ्यांना फॉलो करेन, बोलेन. यानंतर अभिजित म्हणतो, लग्न करशील तेव्हा सगळ्यांना बोलव हा. हे ऐकून लगेच निक्की सुरात म्हणते, बाई. यावर सूरज म्हणतो, बोलवणार ना सगळ्यांना, पण लग्न छोटं करायचं आहे आपल्याला, लय मोठं नाही. हार गजरं घालायचेत, एकमेकांच्या गळ्यात देवीच्या देवळात लग्न करायचे. यानंतर निक्की म्हणते, हळदी तर पाहिजेच लग्नात. यानंतर सूरज म्हणतो, खेळ तर असणारच ना हळदीचा, परत ते सुपारीचा, त्याशिवाय मजा कशी येईल, खेळ तर पाहिजेच. असं परत असते, त्यात पाणी टाकायचं, परत ती सुपारी शोधायची दोघांनी. यावर पुन्हा निकीचा डायलॉग येतो, बाई लाजला हा. यातच सूरज निकीला विचारतो, तू कधी करते लग्न, वय तर झालंय तुझं लग्नाचं. यावर निक्की म्हणते, करेल, तुला बोलवेल की. यावर सूरज म्हणतो, कधी वय झालं की लग्नाचं. यावर निक्की म्हणते, नाही असं काय नाही आहे वयाचं, असं काय नाही आहे. निक्की म्हणते, मला माझ्या आईबाबांसोबत राहायचं आहे सध्या तरी. हा चान्स बघूनच सूरज म्हणतो मस्करीत, तू घर जावी करणार आहेस का? या व्हिडिओवर बरेचसे नेटकरी म्हणत आहेत, निक्की आणि अभिजितसोबत सूरज खूप मनमोकळेपणाने बोलतो, मनातलं सगळं बोलतो त्यांना, फक्त अंकिता सूरजला गप्प करते, इथे त्याला कम्फर्ट भेटतोय बोलायचा म्हणून. तर काही नेटकरी म्हणत आहेत, जर तुम्ही सूरजला साधा माणूस बोलताय तर तो पण निक्की अभिजितसोबत जास्त कम्फर्टेबल आहे. साध्या सूरजला चांगली माणसं समजायला लागली. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.